स्वराज्याचा कामी नेताजी पालकर यांचा पहिल्यांदा स्वराज्याच्या अग्निकुंडातील पहिला उल्लेख आढळतो तो निळोपंताकडून. पुरंदर घेण्यावेळी त्यापुढे 1654 साली पुरंदराची किल्लेदारी शूरवीर नेताजी पालकरांकडे सोपवली. नेताजी पालकर हे हिंदवी स्वराज्यातील सरसेनापती. त्यांचे वडील हे शहाजी राजांचे जहागीर म्हणून काम बघत. 1645 ते 1665 या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्णकाळात नेताजी पालकर यांनी कित्येक मोहिमांमध्ये सेनेचे नेतृत्व केले. त्यांच्या मोहिमांपैकी सर्वात जास्त महत्त्वाची मानली जाते ती विजापूरच्या आदिलशहाविरुद्ध त्यांनी नेतृत्व केलेली मोहीम. या मोहिमेनंतर अफजल खान मारला गेला होता. सरसेनापती मनकामजी दहातोंडे यांच्या निधनानंतर नेताजी पालकर यांना 1657मध्ये सरनोबत हे पद देण्यात आलं. नेताजी पालकर यांची शरीरयष्टी आणि बोलदेह इतकी करारी होती की त्यांना प्रतिशिवाजी या नावाने सुद्धा ओळखले जात असे.